नमस्कार, मी रुपाली, आपल्या Solapurcha Puneri Tadka चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
आज मी तुम्हाला एक गोड पदार्थ दाखवणार आहे ज्याचं नाव आहे सोलापुरी शेंगाच्या पोळ्या. या ज्या पोळ्या आहेत सोलापूर साईडला संक्रांतीला बनवल्या जातात आणि या ज्या पोळ्या आहेत त्या जवळजवळ सात ते आठ दिवस सहज टिकतात. त्यामुळे आपण ह्या प्रवासासाठी शिदोरी म्हणून वापरू शकतो किंवा मुलांना टिफिनमध्ये शॉर्ट ब्रेकसाठी साठी देऊ शकतो. मुलं खूप खूप आवडीने खातात.
आपण संक्रांतीला या गुळपोळ्या आवर्जून बनवतो. आज मी सोलापूर स्टाईल अशी शेंगाची पोळी कशी बनवायची जी संक्रांतीसाठी आपण बनवू शकता. अशी गुळपोळी करताना बऱ्याच जणांच्या पोळ्या भाजताना फुटतात किंवा लाटताना आतलं सारण बाहेर येतं. तर या सर्व समस्यांवर आपण काही टिप्स शेअर केलेल्या आहेत. त्याचबरोबर सारण कडेपर्यंत भरलं जाईल यासाठी काय केलं पाहिजे याविषयी टिप दिलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. आता पटकन या खुसखुशीत अशा गुळाच्या पोळ्या किंवा शेंगाच्या पोळ्या सोलापूर स्टाईल कशा बनवायच्या ते पाहूयात.
आतल्या सारणासाठी मी दोन वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. हे असे खमंग भाजलेले आहेत. ह्याची जेव्हा वरचे टरफल निघतात तेव्हा समजायचं की हे खमंग भाजले गेलेले आहेत. त्यानंतर दोन वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ हा मी चिरून घेतलेला आहे. प्रथम मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे शेंगदाणे थोडेसे बारीक करून घेते. पूर्ण बारीक बारीक करायचे नाही, थोडीशी भरड करायची आहे आपल्याला. हे पहा, असे थोडेसे भरड केल्यासारखे शेंगदाणे करून घेतलेत. आता याच्यामध्ये मी गूळ घालते आणि मग व्यवस्थित आपल्याला जसं बारीक हवे त्याप्रमाणे आपण याला बारीक करून घेऊया. आधी चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे गूळ आणि शेंगदाणे समप्रमाणात बारीक होतील. हे पहा, शेंगदाणे व्यवस्थित बारीक झालेले आहेत. आता आपण हे सर्व जे सारण आहे ते व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत हाताने. गुळामुळे याला एक मुद्दा आलेला आहे, मुद्दा पण आलेला आहे, गो म्हणजे असा आपण गोळा करू शकतो याचा, आणि मग याच्यामुळे पोळ्या व्यवस्थित लाटल्या जातात. पोळी बनवण्यासाठी आपण गव्हाचं पीठ घेतलंय. मी हे पीठ चाळून घेतलेलं आहे. कुठल्याही प्रकारची पोळी करत असाल तेव्हा पीठ चाळून घेत जा, म्हणजे पोळ्या फुटत नाहीत. आता त्याच्यात मी मी चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. आता आपण याच्यात दोन चमचे तेल घालून घेऊयात, ज्याच्यामुळे आपल्या पोळ्या खुसखुशीत होतील. आपण हे तेल व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत.
आता लागेल तसं पाणी घालत आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. रोजच्या पोळीला आपण जसं पीठ मळतो त्याच पद्धतीने आपण पीठ मळून घ्यायचं आहे. फार सैलसर किंवा फार घट्ट पीठ मळायचं नाही.
आपलं पीठ मळून झालंय. आता आपण ह्याला थोडंसं तेल लावून घेऊ आणि पंधरा ते वीस मिनिटं झाकून ठेवूयात. पंधरा वीस मिनिटानंतर आपलं पीठ बघा छान भिजलेलं आहे. आता आपण एकदा याला परत मळून घेऊयात आणि ह्याचे मी आता गोळे करून घेते. छोटे छोटे गोळे करायचे आहेत.
छोटा गोळा करून घेतलाय मी. आता आपण ह्याची वाटी करून घेऊयात. थोडंसं आपण गव्हाचं पीठ पोळी करताना लावणार नाहीये, लावणीसाठी जे पीठ वापरणार त्याच्याऐवजी आपण मैदा वापरणार आहे. मैद्यामुळे काय होतं, पोळी व्यवस्थित लाटली जाते आणि ती फुटत नाही आपण जेव्हा पोळी भाजतो तेव्हा. आता मी याच्यात हे जे आपण सारण बनवलं आहे शेंगदाणा आणि गुळाचं ते घालून घेऊयात. जेवढा गोळ आहे त्याच्यापेक्षा जास्त, थोडंसं जास्त आपण हे घालून घेणार आहोत.
या सारणाला आपल्याला दूध किंवा तेल काही वापरायची गरज नाही, कारण आपण सारण मुद्दा बनवला असल्यामुळे ते पारीमध्ये व्यवस्थित भरता येत आहे.
आपण सारण जेवढं जास्त घालू तेवढं पोळी छान गोड लागते. आपली सारण भरून झाले. आता आपण हे मैद्यामध्ये मैदा लावून घेऊया आणि मग पोळी लाटूया. आपण पोळी पलटणार नाहीयेत, असंच लाटून घेणार आहे. आणि फार मोठ्या पोळ्या करायच्या नसतात, यात हाताला हातभर एवढ्याच पोळ्या करायच्या आहेत. सर्व बाजूने तेल लावून घेऊया. हे पहा, आपल्या पोळ्या तयार झाल्या आहेत. दोन वाटी शेंगदाण्याचा कूट आणि दोन वाटी गुळाच्या म्हणजे चार वाटी सारणामध्ये आपल्या जवळजवळ बारा ते तेरा पोळ्या झालेल्या आहेत. आता ही खाण्याची एक पद्धत आहे, ती मी तुम्हाला दाखवते कशी खायची. याच्यावर आपण साजूक तूप घालून घेणार आहोत मध्यभागी. एक घास तोडायचा आणि असं तूप लावून, जशी भाजी लावून खातो तसं हा तूप लावून खायचा आहे. यावेळेस डाएटचा अजिबात विचार करायचा नाही. तो पोळीचा आस्वाद घ्यायचा असेल तर अशा पद्धतीने खाल्ल्याने फारच टेस्टी आणि सुंदर लागते ही पोळी. मस्तच झाली आहे. सारण सर्व बाजूनी पसरलं आहे आणि त्यामुळे सर्व बाजूनी आपल्याला पोळी गोड लागते. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून पहा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका.
ही संक्रांत स्पेशल गुळपोळीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. परत भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. धन्यवाद.